नमस्कार मित्रांनो, बघा. नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा, हे आहे बघा आकुर्डी महाबली काळभोरनगर या ठिकाणी आलेले आहे. बघा, दर्शन घेतले आहे काळभोरनगर म्हणजे बघा बघा, सर्वात जगामध्ये सर्वात उंच बघा महाबली मारुतीचं मंदिर बघा या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी का असं आहे. हे बघा, असं मंदिर आहे. मंदिर बघा असं आहे. बघा, इथे बसले आहेत, इथे इथे बसलेले राम सीतामाय आहे, सीतामाय बसली आहे. इकडे बघा, बसले डायरेक्ट इकडे बसलेले आहेत आमचे. हे बघा, इथं राम आहे, खतरनाक आहे इथं, खतरनाक खतरनाक. बरे आहे की माय?
बरं, तुमचं बरं द्या ना.
हा बरं आहे. बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा हनुमान मंदिर काळभोर आकुर्डी पुणे या ठिकाणी आलेले आहे. बघा, आम्ही दर्शन घेतलेले आहे. जगामध्ये सर्वात उंच हनुमानाचं मंदिर आहे ते या ठिकाणी. आणि या ठिकाणी आहे ना महाप्रसाद पण चालू आहे. इकडे या ठिकाणी बघा महाप्रसादाला लाईन लागलेली आहे. दर शनिवारी आम्ही येत असतो इथं. दर शनिवारी आम्ही इथं दर्शन घेतो. दर शनिवारी इथं महाप्रसादाचा लाभ पण घेतो. आपण पण लाभ घ्यावावे आणि सर्व आम्हाला ईश्वराचरणी सर्वांना सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस हो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. अशीच बजरंगीच्या चरणी प्रार्थना करतो, हनुमान मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना करतो. बघा
बोला काही.
बघा मित्रांनो, आता आम्ही आलेले आहे, दर्शन झालेले आहेत आमचं. आता आम्ही निघतोय आता.
हनुमानला तर काय होते?
हा,
हनुमानला येता तुम्ही दर शनिवारी, म्हणजे कशामुळे येता?
काहीतरी आपले सुख दुःख निघून जावावे, इडापिडा जाऊ द्या, चांगले दिवस येऊ दे म्हणून आम्ही येत असतो. काय कोणी माणूस आहे ना, प्रत्येकाने संकट आलं तर ऐकू घ्यावं असं काही नाही आहे.
हं.
आपले आपले मनभाव या आणि चांगले दिवस जावं या उद्देशाने आम्ही येत असतो. तुमचं म्हणणं काय, तुम्ही कसं काय येता?
नाही, मी तुम्हाला प्रश्न विचारलेले बाबा, तुम्ही दर शनिवारी येता, कशामुळे येता म्हणून ते विचारत होते.
गेलं ना. काय म्हणतोय, आमचे लेकरं, आमची मुलं सुखी राहो, हे आमचं सुखी राहो, हे आमचे डायरेक्टर सुखी राहो, आमचे मजूरवाला सुखी राहो.
तुम्ही?
हा.
तुम्ही?
काय आम्हाला फक्त काम करण्याची शक्ती देव, बुद्धी देव, आलेला पैसा ह्यांच्या हातात देवाव.
हम्म, हम्म.
एवढंच आमच्या देवाला मागणं आहे. सर्व परिवार सुखी राहावं, असंच खेळता राहावं, एवढंच आम्हाला काय आपलं चांगलं घडणार राहावं, व्यवस्थित राहावं, चांगलं राहावं, सुखी राहावं, असंच ईश्वराच्या प्रार्थना करतो. नाही जी माय बाला. चला मग.
चला करा.
बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. हा बंद चालू आहे. आणि हा
हा कोण आहे?
बघा, लाल बटनावर काय काय लाल बटन जे दिसते ना, तिथं सबस्क्राईब करायला विसरू नका. पैसे काय लागत नाही का. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके बाय. आणि याला एक मुक्का देऊ.
इकडं बघ की रे, तोंड चांगलं ठेवून इकडे हा जरा स्माईल दे.
हस.
अरे इकडे बघ ना, हा स्माईल थोडीसा इकडे इकडे इकडे.
चला या.